एका शरीरा खेळ तो थाळा लाभ मात्र झाला वाटवलं ये आणि पहिलकडे शर्यतीचा खेळ म्हणजे अनिश्चितचा खेळ आणि भजलं नेमकं काय आणि खरे असताना खरेदी झाली

महाराष्ट्रीय केसरी मैदान काय झालं वेळात वेळ काढून या ठिकाणी या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी चिपळूण वरून या ठिकाणी खास सुनील कांबळे सचिन कदम फौजी अभिजित पाटकर शैलेश सांगणे बाबू बंगा मकरंद रामाने या ठिकाणी उपस्थित आहेत आपलं देखील मनापासून हार्दिक स्वागत